हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज घेऊन आलेले आहे एक अशी रेसिपी जी म्हणजे ज्या जे नवीन असतील स्वयंपाकामध्ये, ज्यांना स्वयंपाक जमत नसेल तेही ही रेसिपी करू शकतात. अशी ही रेसिपी जेव्हा मला नवीन नवीन स्वयंपाक यायला लागला होता तेव्हा मी हा पराठा बनवत होते. तर असा हा डिफरंट स्टाईल आलू पराठा रेसिपी नक्की पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली रेसिपी. तर मी इथे घेतलेले आहेत चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि इथे मी मॅश करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे हळद, तिखट, मीठ, मी इथे मिक्स हर्ब आणि ऑरिगॅनोचा वापर करत आहे. तुम्ही नाही वापरल्या तरीही चालेल, पण या यामुळे टेस्टही चांगली येते. आणि जिरे टाकलेले आहेत. तर आपल्याला विदाऊट स्टफिंग हा पराठा बनवायचा आहे. तर इथे मी मसाले सगळे बटाट्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. यामध्ये टाकते आहे आता मी मिक्स हर्ब आणि ऑरिगॅनो. आणि आता आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये ही स्टफिंग मळून घ्यायचं आहे कणिक. तुम्ही पुढील रेसिपी पहा म्हणजे समजेल की विदाऊट स्टफिंग आपल्याला हा पराठा कसा बनवायचा आहे. चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि मी याचं छान मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि या यामध्येच आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे पराठ्याची. तर आपल्याला एक ते दीड वाटी, जास्तीत जास्त दोन वाटी पीठ वापरायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ना की मैदा वगैरे काही नाही, गव्हाचं पीठ आहे हे. आणि हेल्दी आणि विदाऊट स्टफिंग तसेच एकदम छान हा असा हा पराठा तुम्ही झटपट बनवू शकता. आणि ज्यांना खरंच कुकिंग येत नाही त्यांच्यासाठी हा एकदम सोपा उपाय आहे आलू पराठा बनवण्याचा.
याच्यामध्ये पाणी नाही वापरलं तरी चालेल. बटाट्याचं जेवढं मॉइश्चर आहे त्याच्यामध्ये तुम्ही ही कणिक मळून घेतली तरीही चालेल. मी एकदम थोडंसं पाणी ओत घेतलेलं आहे. थोडीशी आपल्याला इथे ही कणिक सैल करायची नाही आहे, जरा अशी घट्ट मळून घ्यायची आहे, जेणेकरून लाटताना हे चिकटणार नाही पोळपाटाला. तर इथे माझी कणिक मळून तयार झालेली आहे आणि आता आपण पराठे लाटायला घेऊयात. मी इथे तवा तापायला ठेवलेला आहे गॅसवरती आणि अजिबात न चिकटता आपले पराठे तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि तूप किंवा तेल लावून छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर तुम्हाला हवे ते मसाले टाकले तर आपल्याला हा, हा वाटणार नाही नाही की विदाऊट स्टफिंग बनवलेला आहे. याच पिठाची तुम्ही पुरीही लाटून घेऊ शकता आणि तळून घेऊ शकता. अजिबात तेलकट होणार नाही ही पुरी. तवा गरम झालेला आहे आणि आता आपण यावरती पराठा भाजून घेऊयात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर कमेंट करून नक्की मला सांगा, तसेच लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान आणि एकदम सिंपल सिंपल रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे पराठा भाजलेला आहे. आपण दोन्ही बाजूने छान भाजून त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी इथं तेल वापरलेलं आहे, तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटर असं काही वापरू शकता.
तर मैत्रिणींनो, कसा पराठा तयार झालेला आहे, वाटत आहे का विदाऊट स्टफिंग हा पराठा? तर एकदम छान टेस्ट याचीही येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. असाच पराठा आपण मेथीचाही बनवू शकतो. एकदम छान मऊ असा हा पराठा तयार झालेला आहे. आणखी एक तुम्हाला लाटून दाखवते, म्हणजेच भाजून दाखवते. अजिबातही न चिकटता, पोळपाटाला कसंही चिकटलेलं नाही आहे थोडाही, आणि पराठा तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि मुलांनाही तुमच्या टिफिनमध्ये हा पराठा तुम्ही नक्की देऊ शकता. सॉस किंवा चटणीबरोबर हा पराठा एकदम टेस्टी लागतो. तर एकदा नक्की ट्राय करा आणि मला कळवा कमेंटमध्ये की कसा झाला पराठा. धन्यवाद रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल.